कोल्हापूरच्या पठ्ठ्यानं ऑलिम्पिकमध्ये इतिहास रचलेला आहे. स्वप्नील कुसाळेनं ऑलिम्पिकमध्ये कांस्य पदक मिळवलेलं आहे. कोल्हापूरच्या या पठ्ठ्यानं इतिहास रचलेला आहे. देशासाठी आणि महाराष्ट्रासाठी हा अभिमानाचा क्षण आहे. मराठमोळ्या स्वप्नीलला पॅरिस ऑलिम्पिकमध्ये आता कांस्य पदक मिळालेलं आहे. या संदर्भात बोलण्यासाठी काँग्रेस नेते सतेज पाटील आपल्यासोबत आहेत. सतेज पाटीलजी, कोल्हापूरच्या पट्ट्याने इतिहास रचलेला आहे, तुमची काय प्रतिक्रिया आहे, काय भावना आहे, कशा प्रकारचा आनंद तुम्ही साजरा करताय?
नाही, प्रचंड आम्ही कोल्हापूरकर आनंदी आहोत की आज कोल्हापूरचं नाव महाराष्ट्र, देश आणि जागतिक पातळीवर गेलं आणि अत्यंत प्रतिकूल परिस्थितीतून आई वडिलांनी साथ दिली, स्वप्नीलला तयार केलं आणि सकाळपासून सगळ्यांना उत्सुकता होती की तो पदक मिळवणार आणि तोच ती उत्सुकता खऱ्या अर्थानं आनंदापर्यंत पोहोचवायचं काम त्यांनी केलेलं आहे. आम्हाला प्रचंड आनंद कोल्हापूरकरांना त्या ठिकाणी झालेला आहे.
नक्कीच, मात्र हा आनंदोत्सव तुम्ही कशा प्रकारे साजरा करणार आहात? कोल्हापूरमध्ये तर जल्लोष पाहायला मिळतोय, स्वप्नीलच्या गावात पण जल्लोष पाहायला मिळतोय, मात्र तुम्ही कशा प्रकारे आनंद साजरा करणार आहात?
स्वप्नील स्वप्नीलची आम्ही हत्तीवरनं मिरवणूक काढू. प्रचंड कोल्हापूरमध्ये म्हणजे आम्ही म्हटलं तसं एक ऐतिहासिक क्षण हा आजचा दिवस आमच्या कोल्हापूरच्या इतिहासात सुवर्ण अक्षराने लिहिण्यासारखा आहे आणि उद्याच्या भविष्यकाळातल्या खेळाडूंना देखील प्रोत्साहन यामुळं नक्की मिळणार आहे.
नक्कीच, धन्यवाद तुम्ही दिलेल्या प्रतिक्रियेसंदर्भात. स्वप्नील कुसाळेनं ऑलिम्पिकमध्ये कांस्य पदक जिंकलेलं आहे. कोल्हापूरच्या पठ्ठ्यानं इतिहास रचलेला आहे. खाशाबा जाधव यांच्यानंतर ऑलिम्पिकमध्ये महाराष्ट्रासाठी मेडल मिळवणारा हा दुसरा महाराष्ट्रीयन खेळाडू ठरलेला आहे. कोल्हापूरच्या पट्ट्यानं इतिहास रचलेला आहे. खाशाबा जाधव यांच्यानंतर महाराष्ट्रासाठी ऑलिम्पिकमध्ये पदक मिळवणारा स्वप्नील हा दुसरा खेळाडू ठरलेला आहे. कोल्हापूरमध्ये सध्या जल्लोष पाहायला मिळतोय, महाराष्ट्रामध्ये जल्लोष पाहायला मिळतोय आणि देशासाठी हा अभिमानाचा क्षण आहे. स्वप्नील कुसाळेनं आपल्या कोल्हापूरच्या पठ्ठ्यानं ऑलिम्पिकमध्ये कांस्य पदक मिळवलेलं आहे. कोल्हापूरच्या पठ्ठ्यानं हा इतिहास रचलेला आहे. मराठमोळ्या स्वप्नील न पॅरिस ऑलिम्पिकमध्ये कांस्य पदक मिळवलेलं आहे. खाशाबा जाधव यांच्यानंतर महाराष्ट्रासाठी ऑलिम्पिकमध्ये पदक मिळवणारा हा दुसरा मराठमोळा खेळाडू ठरलेला आहे. महाराष्ट्रासाठी आणि देशासाठी हा गौरवशाली दिवस, हा गौरवशाली क्षण म्हणावा लागेल. कोल्हापूरमध्ये सध्या जल्लोष केला जातोय, संपूर्ण महाराष्ट्रात देखील जल्लोष केला जातोय. स्वप्नील कुसाळेच्या कुटुंबियांचा जल्लोष देखील आपण टीव्ही स्क्रीनवर पाहतोय. एका बाजूला जल्लोष आहे तर दुसऱ्या बाजूला स्वप्नील कुसाळेच्या कुटुंबियांच्या डोळ्यामध्ये आनंद अश्रू देखील पाहायला मिळत आहेत. टीव्ही स्क्रीनवर स्वप्नील कुसाळेची आजी, त्याचा भाऊ आणि त्याची आई आपल्याला पाहायला मिळते. स्वप्नील कुसाळेनं पदक जिंकल्यानंतर कोल्हापूरमध्ये झालेला हा जल्लोष आपल्या टीव्ही स्क्रीनवरती पाहायला मिळतोय.
कोल्हापूरच्या या पठ्ठ्यानं इतिहास रचलेला आहे. खाशाबा जाधवांनंतर ऑलिम्पिकमध्ये महाराष्ट्रासाठी पदक मिळवणारा हा दुसरा खेळाडू ठरलेला आहे. स्वप्नील कुसाळेनं ऑलिम्पिकमध्ये कांस्य पदक जिंकलेलं आहे आणि देशाची मान ही अभिमानानं उंचावलेली आहे. ऑलिम्पिकमध्ये भारतासाठी या वर्षातील हे चौथं पदक आहे.